नमस्कार. श्री शारदा मठ, पुणे. आंतरशालेय कथाकथन स्पर्धा 2025-26. स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त आपण ही स्पर्धा घेत आहोत. या स्पर्धेतील दुसरी गोष्ट आहे खरी पूजा. ही गोष्ट आहे भारताच्या दक्षिणेकडील रामनाथ इथली. परदेशात वेदांताचा प्रसार केल्यानंतर 1897मध्ये स्वामी विवेकानंद भारतात आले. त्यावेळी रामनाथ इथल्या रामेश्वर मंदिरात देवदर्शनासाठी स्वामीजी गेले होते. तिथे जमलेल्या लोकांनी स्वामीजींना भाषण करण्याची विनंती केली. त्या भाषणात खरी पूजा कशी असते हे समजावून सांगताना स्वामीजींनी एक गोष्ट सांगितली. तीच गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. एका गावात एक श्रीमंत माणूस राहत होता. त्याचा एक मोठा बगीचा होता. त्या बागेत दोन माळी काम करत. त्यातला एक माळी अतिशय आळशी होता. तो काहीही काम करायचा नाही. परंतु बागेचा मालक आला रे आला की अगदी नम्रतेचा आव आणून पुढे पुढे करायचा. मालकाचे गुणगान करायचा. म्हणायचा, मालक आपण किती थोर, आपलं कौतुक करावं तितकं थोडंच आहे, आपली बरोबरी कोण करू शकणार, असं म्हणून मालकांची स्तुती करत असे. दुसरा माळी जास्त बोलत नसे. तो खूप कष्ट करत असे. बगीचात निरनिराळ्या प्रकारची फळे आणि भाज्या वगैरेची लागवड करत असे. ती सर्व फळे आणि भाज्या तो स्वतः मालकाच्या घरी पोचवत असे. स्वामीजी म्हणाले, आता सांगा बघू, या दोन माळ्यांपैकी मालकाला कोण जास्त प्रिय असेल? त्याचप्रमाणे ईश्वर आपल्या सगळ्यांचा मालक आहे आणि हे जग त्याचा बगीचा आहे. ह्यातले एका एका प्रकारचे माळी स्वतः काहीही करत नाही, पण दुसऱ्या प्रकारचे माळी मात्र ईश्वराच्या सर्व लेकरांच्या कल्याणाचा प्रयत्न करतात. जगातील जीवांची म्हणजेच सर्व प्राणीमात्रांची सेवा करतात. तीच त्यांची खरी पूजा असते. मित्रांनो, स्वामीजींनी सांगितलेली ही गोष्ट मला फार आवडली. मला असं वाटलं की आपला भारत देशही जणू एक बगीचा आहे आणि आपण आहोत त्यातले माळी. मग आपण कोणत्या माळ्यासारखे वागणार, पहिल्या की दुसऱ्या? अर्थातच दुसऱ्या, हो ना? मग आपण आपल्या देशाला महान बनवण्यासाठी प्रयत्न करूया. देश स्वच्छ, सुसंस्कृत, सुजलाम सुफलाम करूया. विज्ञान आणि तंत्रज्ञानातही देशाला अग्रेसर बनवूया. या सर्व गोष्टी आपण मोठे झाल्यावर करूया, पण आता काय करू शकतो आपण ते तर पाहूया. आपल्या घराप्रमाणे आपला परिसर स्वच्छ ठेवूया. नैसर्गिक संपत्ती झाडे म्हणजे झाडे, पाणी यांचा वापर जपून करूया. प्लॅस्टिकचा वापर कमीत कमी करूया. सर्वांशी प्रेमाने वागूया. मोठ्यांचा आदर करूया. चला तर मग स्वामीजींना वंदन करून या शुभकार्याला सुरुवात करूया. धन्यवाद.